पुसद शहरात रात्रीस चाकूचा धाक दाखवून लुटमार करणारी टोळी पुसद शहर पोलिसांनी केली जेरबंद. पुसद शहर डीबी पथकाची प्रशंसनीय कामगिरी. पुसद शहर पोलीस स्टेशन अपराध क्रमांक 327/2024, कलम 392, 34 भांदवीमधील फिर्यादी नामे ज्ञानेश्वर नारायण पवार, वय 38 वर्ष, राहणार राजुरा, तालुका महागाव यांनी दिनांक 21 मे 2024 रोजी रिपोर्ट दिला की आयकॉन हॉस्पिटल पुसद येथे त्यांची पत्नी उपचाराकामी भरती असताना तिला ब्लड आणणेकामी सत्यशांती हॉस्पिटल येथे जाऊन रात्री 10:30 वाजता परत येत असताना हिंदी हायस्कूलजवळ पुसद येथे चार अज्ञात इसमांनी त्याच्या गळ्यावर चाकू लावून त्याच्या खिशात उपचाराकरिता असलेले पैसे नगदी 15,000 रुपये व विवो कंपनीचा मोबाईल किंमत 6,000 रुपये असा एकूण 21,000 रुपयाचा मुद्देमाल घेऊन पसार झाले. अशा रिपोर्टवरून पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद होताच अज्ञात आरोपीचा शोध घेणेकामी पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर, डीबी प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश देशमुख व डीबी स्टाफ यांना पोलीस स्टेशन पुसद शहर परिसरातील जबरीने लुटमार करणाऱ्या आरोपीचा शोध घेणेकामी आदेश दिले. त्यावरून डीबी स्टाफ रवाना होऊन गोपनीय माहितीच्या आधारे संशयित इसम शेख रेहान शेख गुलाब, वय 20 वर्ष, राहणार तुकाराम बापू वार्ड, हल्ली मुक्काम वसंतनगर पुसद, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यास ताब्यात घेऊन कौशल्यपूर्वक विचारपूस केली असता त्याच्याजवळ एक विवो कंपनीचा मोबाईल मिळून आल्याने व तो मोबाईल फिर्यादीचा असल्याची खात्री झाल्याने सदर गुन्ह्यासंबंधाने अधिक विचारपूस केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली की आयान काझी सैफुद्दीन काझी, वय 19 वर्ष, शेख नोमान शेख रहमान, वय 22 वर्ष, शेख अझीम शेख कयूम, वय 20 वर्ष, सर्व राहणार वसंतनगर पुसद यांच्या सहाय्याने आम्ही आयकॉन हॉस्पिटलच्या मागे तलाव लेआउट येथील हिंदी हायस्कूल शाळेजवळ एका इसमास मी व माझ्या साथीदारांनी अडवून त्यास चाकूचा धाक दाखवून मोबाईल व रोख रक्कम हिसकावून नेल्याचे सांगितले. त्यावरून सदर आरोपीचा पोलीस स्टेशन वसंतनगर परिसरात कौशल्यपूर्वक व सापळा रचून चारही आरोपीस अटक केली व त्यांच्या ताब्यातून एक विवो कंपनीचा मोबाईल किंमत 6,000 रुपये व नगदी रक्कम 15,000 रुपये असा एकूण 21,000 रुपये व गुन्ह्यात वापरलेली एक मोटारसायकल हिरो होंडा स्प्लेंडर MH 27 DD 6809, किंमत अंदाजे 45,000 रुपये व एक धारदार काळ्या रंगाचा हिरवी मूठ असलेला चाकू किंमत 120 रुपये असा एकूण 66,120 रुपयाचा मुद्देमाल जप्ती पंचनाम्याप्रमाणे जप्त करून ताब्यात घेतला.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड, यवतमाळ, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप तसेच सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी पुसद पंकज अतुलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर यांच्या सूचनेप्रमाणे डीबी प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश देशमुख, पोलीस हवालदार प्रफुल्ल इंगोले, पोलीस हवालदार मनोज कदम, police constable Shuddhodana Bhagat, police constable Akash Babulkar यांनी केली आहे.